महाराष्ट्र एस टी कामगार कृती समितीची बैठक संपन्न. या बैठकीमध्ये कोणकोणते विषय झाले आणि त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थकबाकी व एक टक्के इन्क्रीमेंटबाबत तातडीने शासनाकडे पाठपुरावा करणार डॉक्टर माधवजी कुसेकर साहेब. दोन हजार सोळापासूनची घरभाडे भत्ता व महागाई भत्त्याचा फरक व एक टक्के इन्क्रीमेंटचा इन्क्रीमेंटचा दर याबाबत आमचं सरकार कर्मचाऱ्यांना नाराज करणार नाही. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना बोलतो. माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब अध्यक्ष यांनी दिले वचन. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महामंडळाचे अध्यक्ष माननीय भरतशेठ गोगावले साहेब व महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर साहेब यांच्यासोबत कृती समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत खालीलप्रमाणे चर्चा झाली आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत झालेल्या चर्चेत दोन हजार सोळा ते वीसच्या कालावधीत सर्व हक्क अबाधित राखून प्रलंबित महागाई भत्त्याचा व घरभाडे भत्त्याचा फरक फरक तसेच वेतनवाढीचा दर एक टक्के देण्याचे मान्य केले असून शासनाच्या इतिवृत्तमध्ये देखील वरील मागण्या न्याय्य असल्याचे नमूद करूनही महामंडळाने एस टीच्या एस टी नफ्यात आल्यावर सदर थकबाकी देण्यासंदर्भातची भूमिका घेतली आहे. हे योग्य नसून अशी कुठलीही चर्चा सभागृहात झाली नाही. यावर व्ही सी एम डी साहेब यांनी मी शासनाकडे याचा तातडीने पाठपुरावा करतो असे आश्वासित केले. पण याच मुद्द्यावर नामदार भरतशेठ गोगावले यांनी ही थकबाकी शासनाकडून दिली पाहिजे, मी तातडीने मुख्यमंत्री महोदयांना बोलतो असे आश्वासित केले. माननीय भरतशेठ हे बैठकीला नव्हते. कृती समितीने त्यांच्या दालनात भेट घेतली आहे. शासन निर्णयानुसार व कराराच्या तरतुदीप्रमाणे राज्य शासनाप्रमाणे राप कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता व नऊ अठरा सत्तावीस टक्के घरभाडे भत्ता लागू करावा याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. शिपाई, स्वच्छ परिचर, सुरक्षा रक्षक, सफाईगार यांच्या वेतनात एक चार दोन हजार वीस पासून मान्य केल्याप्रमाणे मूळ वेतनात सहा हजार पाचशे रुपयाची वाढ केल्याचे परिपत्रकात दिसून येत नाही. सर्वांना सरसकट साडेसहा हजार रुपयांचे मूळ वेतनात देण्याचे मान्य केले. वर्ग तीन मधून वर्ग दोन मध्ये उन्नतीकरण करण्यात आलेले अधिकारी यांनाही नियमित वर्ग दोन अधिकाऱ्यांप्रमाणेच वेतन निश्चिती करून त्यांच्याप्रमाणे वेतन व भत्ते लागू करण्यात यावे. तातडीने प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना लेखी विभागाला देण्यात आल्या. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनाही वाढीव वेतन, वाढीव अपादान व रजे रजा रोखीकरणाची वाढीव रक्कम तातडीने देण्यात यावी व फरकाचे वाटप करण्यात यावे. याबाबत लेखा खात्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात घेण्याचे मान्य करण्यात आले. आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांच्या दोन दिवसाच्या रजा शिल्लक रजेतून मंजूर करण्यात याव्या. शासनाची चर्चा करण्यात येईल. स्वतंत्र इंडोर व आउटडोर कॅशलेस मेडिकल सुविधा राप कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी याबाबतचे प्रस्ताव मागवण्यात आले येतील. विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सर्व बसेसमध्ये चालणारा वर्षभराचा मोफत पास फरक न भरता देण्यात यावा याबाबत कामगार शाखा बोर्डाच्या बैठकीत प्रस्ताव सादर करेल. शिस्त व आवेदन कार्यपद्धतीप्रमाणे संघटनांनी सुचवल्याप्रमाणे बदल करण्यात यावे. तीन वेतनवाढीच्या शिक्षेचे परिपत्रक तातडीने रद्द करण्यात यावे. सस्पेन्शनचा गैरवापर तातडीने थांबवावा. तसेच किरकोळ चुकांना गंभीर शिक्षा देणे थांबन थांबवण्यात यावे. यावर संघटनांच्या प्रस्तावावर चर्चा करून निर्णय घेण्याचे व डी डी एन ए मध्ये बदल करण्यात तसेच एखाद्या अधिकाऱ्याने जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने शिक्षा दिल्यास संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचे मान्य करण्यात आले. चालक, वाहक, शिपाई, सहाय्यक तसेच तत्सम संवर्गातील कर्मचाऱ्यांना लिपिक, टंकलेखन पदातील अडथळे दूर करण्याबाबत करण्यात यावे व तातडीने नेमणुका देण्यात याव्या ही बाब मान्य करण्यात आली. जुलै महिन्यापासून पी एफ उचल, मेडिकल बिले थकली आहेत, बँकेचा कर्ज पुरवठा बंद आहे व सणासुदीत मोठी अडचण निर्माण झाली आहे. लवकरात लवकर रक्कम उपलब्ध करून दिली जाईल. अद्ययावत विश्रांतीगृहासाठी तीनशे कोटींचा आराखडा तयार करण्यात आला आहे. मल्टी मल्टी ट्रेड इन्सेंटिव्हमध्ये यू पी आय पेमेंटचा समावेश. प्रशासकीय कर्मचाऱ्यांना डेपो अलाउन्स किंवा विभाग कार्यालयासमोर विभाग कार्यालयाप्रमाणे सुट्ट्या व रजा रोखीकरणाचे इत्यादी मुद्द्यांवर प्रदीर्घ व निर्णायक चर्चा करण्यात आली. सर्व खाते प्रमुख व कृती समितीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद.